आता आहे ना अकरा वाजले आणि मम्मीची चालली कामाची सुरुवात. झाली कामाची सुरुवात आता. काय हिचे तर नुसते भुनभुने. खो खो काढते का आवरायला?
आवरायला नाही, त्याच्यात खाली ना काही का कोणाचं राहिलंय का बाकी शिवण.
हां.
हा या बाय असं
लगेच बसली येऊन.
काय ग परे, काय करायचं तुझंच आहे आणि हे ते त्याच्यात टाक उरेल कपडा या पिशवीत त्यासाठी घेतलेली जवळ.
कोणाचं काही राहिलेलं एक ब्लाऊज आणि ते. हम्म.
आणि ते साडीच्या चिंध्या चांद्या आहेत त्या सापडल्याच नाही. हे बाई तुझा हा ड्रेस. हां हे आज करते ना, हे काय आज त्यासाठीच काढून राहिली मी ते.
हा ना, त्याला पण तो त्या दिवशी नवीन घेतलेला.
हां नवा आणला तो एक
व्हाईट कलरचा अस्तर आता नसतं ना एखादी आहे का?
आहे ना त्याच्यात. आज तर कोणी त्याच्यात बाई नको लय डेंजर लागत बरं का परी, तुझे लय धारे नखांना.
न काप त्याचे अस्तर सगळे त्याच्यात पडले.
ए बाई आज तर एक लाभणार आहे मला. हां बाई
अस्तरची ती गोणी सेपरेट त्याच्यात ठेव वाटलंच तर.
हे कशाचे काट उरेले ह्या कोणत्या या यांच्या?
ब्लाऊजचेच असतील ते. मग आम्ही आरी वर्क केलं त्याच आहे का?
हा हा राईट राईट त्याच आहे ते. ए सोड ना बाई सोड.
लय पसारा झालाय त्या खोक्यामध्ये.
हम्म त्याच्यामुळेच काढलं मी ते, मला ते काढायचं काढायचं.
परत तसाच होईन तो पसारा.
हा ब्लाऊज पीस माझा सापडत नव्हता, काही सापडला.
हम्म.
ये
चिमटा.
काही कामाचे नाही ते आपल्या. ही वायर आणली होती.
अर्जंटचे ब्लाऊज चालले ना आता.
हम्म
तू सामान काढलं का आवरायला लगेच तिला खेळायलाच लागत.
हा नको डायरेक्ट पायात, ए पायात घुसले ना ते नख.
लय येडपट्टी ती.
हा पीस ए परत
हम्म, तो शिवायचा राहिले. परे आवरू तरी लाग मम्मीला. इकडे एवढं रिकामा सामान काढले. हम्म.
नाही लावायचं तुला. आय
बाई ग, धपक्यान पडली.
काय आपटली काय तिला कायच लागत.
कोण आत्याचा आहे का हा?
हा आत्याच म्हणून ते मी म्हणलं आज ना काढावं.
हा सापडत नव्हतं. हा हा
हे ओपनर काय याच्यात?
आत्याचं नाव आहे त्या ब्लाऊजवर टाकेल.
ओपनर तुला ओपनर.
हा ते सापडत नव्हतं ओपनर त्याच्यात पडेल होतं. झालं तो झालं तो आवरून आता सगळं.
मी ती पिशवी कुठे ठेवली गेली तिच्या थर्माकॉलचे मणी.
मी ना आता ब्लाऊजांना हुकान लावते. मम्मीनी ना काल तीन चार ब्लाऊज शिवून ठेवले. आता जर कस्टमर आले तर ते द्यावं लागेल, त्याच्यामुळे आता त्यांचं काम पूर्ण करून ठेवते मी. हुकान ते लावून घेते एकदा. मम्मी परत मग शिवायला बसन.
बाहेर येऊ नको ना, मला भीती वाटते.
एवढा पसारा काढा आवरायचा आता. परी आवरणार तेवढा पसारा.
पहिले वाढवा करू.
आवर बाई तेवढा घे आवरून. बसली तिथं त्याच्यात जाऊन.
टेप चांगला आहे का गं?
मग चांगला आहे टेप. गेली चिंदी घेऊन. मी आता शिवायचं काढलं वर तेवढं आज कंप्लीट करते. हा पार एकटीच खेळती, तिला कोण नाही लागत जोडी.
मम्मीचे इकडे चालू होते कस्टमर आणि मला एक कमेंट आली की ना ऑनलाईन क्लास आहे का सरकारी? ऑनलाईन क्लास नाही आपले. मम्मी माझा ड्रेस रिपेअर करते आता. अजून दोन तीन ड्रेस तेवढे रिपेअर करायचे. हा मोठा होत होता, कट केला खालून, त्याचा गळा पण थोडासा कमी करायचा होता. कलर लय फ्रेश दिसतो तो.
लय छान अगं, फोटोत लय छान येईल तो. रील रील्स मध्ये लय छान येईल तो.
हम्म. असा ओरिजिनल नाही पण
काढून पाय एखादा व्हिडिओ काढून पाहिजे त्याच्यावर किती छान दिसत.
येल्लो येल्लो त्याच्यावरती
येल्लो पण नाही, तो वेगळाच असा नाही का हळ हळकुंड कसं राहत हळकुंड.
त्याच्यावर डिझाईन पण भारी ब्लॅक कलर.
हा ब्लॅक कलरचे कॉम्बिनेशन छान आहे त्याचं.
आणि परी ना अशी झोपली बरं का. मम्मी इकडं बघ ना, झोप ना लहान बाळावानी, लहान बाळावानी झोपली.
बाळ झोपलं.
हम्म.
लय बेकार आहे, मांडी लागती सारखी मांडीवर माहिती आहे का अजिबात नाही.
तुला तुझे ब्लाऊज पण शिवायचे.
हा मी काढला नाही ब्लाऊज, ते काय कटिंग करेल ते ठेवलं
हा हा चॉकलेटी कलरचा. मी ना आता पापड तळणार आहे माझ्यासाठी. मम्मीने मग दिले दादूला तळून, त्याच्यापुरताच तळला होता मम्मीने.
चार
आता मला तळायचं नाही पापड.
त्याला चटणी दिली करून थोडीशी.
मला तळेल पापड आवडत.
तेल द्यायचंय.
दूध काढ देते का?
दूध खाली देते ना, त्याचं पोट लय कपाटी गेलं.
तापलं का तेल? तेल तापलं का?
नाही नाही काय
ही तर नुसते अंग नुसतं मांडीवर अंगावर बसायला लागत, अजिबात खाली बसत नाही. तिला दोनदा बेडरूममध्ये ठेवलं मी, खुर्चीवर बी ठेवलं तरी नाही राहते.
हा
बाई तेवढंच काम नाही तुला घेऊन बसायचं.
काय हं? काय ग परे?
मम्मीचे कस्टमर चालू होते, गर्दी झाली पार्लरमध्ये.
आज हरतालिका आहे ना,
ठेव, एवढं गरम झालं तर खाणार नाही.
तो येणार ये येऊच नाही राहिला मधी.
त्याला उचलून
थोड्या वेळ ठेवणार आहे मी आता इथं.
एवढं तळून देवा, डायरेक्ट चिमटा.
मग चिमट्यानीच येतं ते छान परत. ए काय चालू आहे तुझं खाली घास मग.
प्लेट नाही घेतली.
मी ना त्याला त्यांनी दादूला ना ती प्लेट टाकली तेलकट घासायला, त्याच्यात मी पापड ठेवलेले होते.
मस्त पापड तळले आता मम्मीने. इकडं ढोबळी मिरचीची भाजी आहे. एक वाजले आता. सकाळी एकदा जेवण झालं, आता दुपारी दोनदा जेवण, आता दुसऱ्यांदा जेवण आहे माझं. आणि मम्मी ना तिला कोरडे पण तळती. तिला मम्मीला कोरड्याचा भुगा राहतो ना, तो लय आवडतो, त्याच्यामुळे ना तेल गरम ते आता आणि कोरड्याचा भुगा पण तळते. मम्मी बसली शेंगा निसायला.
किती वाजले?
आता आहे ना सव्वा पाच वाजले.
हम्म.
परी काय सोडित नाही मला. हे बघ, जिथं मी तिथं परी.
बाई कशी झोपेली ती परे. बाई बाई,
मम्मीला आहे ना ब्लाऊज कटिंग करायची आहे. मम्मीचा स्वतःचा ब्लाऊज आहे. कमेंट आलेली होती मम्मीच्या ब्लाऊजची कटिंग पण दाखव, उंची पण किती राहते ते.
माझे ब्लाऊज लय सिंपल राहते, साधे, काही त्याला डिझाईन नाही राहत, काही नाही.
आणि मला इतक्या कमेंट आहे की तुझी मामी कुठे आहे, मामी नाही दाखवत व्हिडिओमध्ये. है ना मम्मी, तू वाचल्या कमेंट?
हम्म हम्म वाचलं. मामा दिसतो ना. <laughs> एखाद्याला नाही आवडत कॅमेऱ्यासमोर यायला, कोणा कोणाला नाही आवडत. मी पण नव्हते येत ना सुरुवातीला, है ना दीदी?
किती दिवस नव्हती.
नवीन नवीन म्हणजे भरपूर दिवस मी नव्हते कॅमेऱ्यासमोर. आता एवढ्यात यायला लागले.
हम्म. मामाला पण नव्हतं आवडत, तो आता थोडं थोडं यायला लागला.
मामाला पण नव्हतं आवडत पण हा, तरी पण त्याला एवढं नाही आवडत.
मला गागतो कधी कधी.
मग कधी कधी दीदीला गागवतो व्हिडिओ घ्यायला लागले हो. तो विचारते ना लोक त्याला कामावर गेले हो, मग तो प्लंबिंगचं काम करतो मामा,
तुमची भाची आहे का ती असं
असं विचारते ना व्हिडिओमध्ये पाहते. मग तुमच्या बहिणीचं पार्लर एक म्हणत्या, तो ओळख सांगतो मग.
<laughs> लगेच आपली.
हां, लगेच त्याच्याकडून नंबर घेत्या मग आमचा मामाकडून.
हां,
लवकरच तुम्हाला सांगू आम्ही मामी कुठं आहे, काय करते, जॉबला आहे का बाहेर, काय करते नेमकं.
मम्मी बसली आता ब्लाऊज कटिंगला. फक्त बसली. आज तर मी दिलं ब्लाऊज पीस, मी दिला कातर, टेप, खडू, ते बाय हम्म, सगळं मीच दिलं.
मग मी बसेल राहते दिवसभर ते. हम्म.
फक्त मस्त बसली येऊन ब्लाऊज कटिंगला.
मी तरी नाही, रात्री झोपते, दिवसा बसते.
अरे वा. मम्मीची ब्लाऊज कटिंग आता वन टक्सचा आहे ना गं?
हम्म.
मला वाटत प्रिन्स कट शिवा, पण तू नाही म्हणते.
बरे आपले साधे सिंपल वन टच.
किती उंची? पंधरा घेते ना?
पंधरा.
<coughs> अकरा का?
नाही ग, आता टाकते ना माप. गळा दोन. हम्म?
शोल्डर
अडीच. त्याच्यात एक इंच.
एक इंच घेतला
मग म्हणजे गळा दोन आणि शोल्डर इथं साडेपाच टाकलं, खाली पण साडेपाच घेतला. मोंढा छातीचा चौथा भाग साडेसात. आणि त्याच्यात दीड इंच मार्जिन.
शिलाईसाठी. कंबर राहायला टाकायचं.
पट्टी का वर खिडकीत पट्टी पाहिजे ती, नाही तर मी असेच आखीत राहते साधं सिंपल हाताने.
किती कंबर टाकलं नाही?
टाकते ना, नाही ना. किती कंबर माझं?
चोवीस असं नाही तर
बारा दोन चोवीस,
सहा.
सहा. चौथा भाग नाही केला, डायरेक्ट सहा. हा सहा, हा पाठीचा एक टक्स आणि ही दीड इंच मार्जिन. पुढचा टक्सचं पण नाही घेतलं मी, कारण पुढचा हा एक टक्स आहे ना, याच्यात पुढचा टक्स पण होऊन जाईल एक इंचा छोटं माप आहे ना, त्याच्यामुळं काही एवढं नाही.
उभं होऊन जातो.
एकदम सोपी कटिंग आहे माझ्या ब्लाऊजची.
ब्लाऊज पीस लय सिल्की. इथून पण अंदाज
मोंढा पण अंदाजे टाकून घेतला, काही नाही, गोल करून घेतला फक्त. पुढचा गळा साडेसहा.
अडीच, वरती दोन खाली अडीच झाले.
झाली कटिंग. आणि छान मस्त ब्लाऊज, काही चुकत नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजिबात सुद्धा चुकत नाही ब्लाऊज.
कचरे तेच कटिंग करते.
हां, आज मी केली
कचरे त्यांनी पॅटर्नच काढून ठेवलेलं आहे मम्मीचं. कलर लय छान आहे पर्पल.
गळ्याची. हम्म, म्हणूनच घेतला. माझ्या पर्पल कलर नव्हताच ना साडीचा, एक्का पण साडीचा नाही दिदी. अजिबात चुकत नाही ब्लाऊज अजिबात. म्हणजे मी घातलेला आहे तोच पॅटर्न, हीच कटिंग आहे सेम, काहीच फरक नाही.
मागचा गळा आता
खडू गेला.
अंधार अंधार का बरं वाटू राहिला?
हा ना, बाहेर वातावरणच एवढं हे झालंय ना, त्याच्यामुळं अंदर दोन्ही लाईट चालू आहे आपले.
पावसाच झालं. हम्म. हा ना, किती पाऊस. हा ना.
जेव्हा पिऊ पिऊन तेव्हा भारी वाटन.
नऊ घेतला मागचा गळा आणि खाली परत अडीच, वर दोन. नॉर्मल आकार देणार आहे.
मटका.
नाडी लावा, नॉड लावता येते ना तिकडनं.
लय सिल्कचं आहे.
शिवायला त्रास देईन का दीदी?
नाही तरी प्रॅक्टिस आता.
एवढं नाही देणार. नाही पण एवढं नाही देणार अगं ती. करते ना बाई अजून मस्त तिरकं काढता
हा ना, ती डिझाईन कशी पाहून घे बरं.
उभी आहे ना, येईन ना पाठी वाढली काय.
हम्म. दादू आज लवकर आला असतं तर आपलं मग काम झालं असतं. आपल्याला संध्याकाळचंच करावं लागेल हे काम आपल्याला मशीन आणि ते व्यवस्थित.
बाबू लय थकू आपण.
नाही थकणार ग. एवढं घरातलं किती आवरलं तर आपण तेव्हा नाही येतं थोडंसंच कॉट इकडं आणायची.
इकडून एक आणि तिकडून एक टाका वाटतंय म्हणजे नाही का, मध्ये बाई निघन माझी.
हा अशी. आणि डिझाईन पण व्यवस्थित आहे.
हम्म. अशी इथं गोपीबाई निघन मग माझी बरोबर.
हम्म.
हे मागं पुढं झालं बघ आता काय कर.
जाऊ दे, काय नाही होणार त्याला, एवढी लांब थोडी इथपर्यंत.
हां बरोबर होईल.
हम्म. एवढं पाठीचा भाग कापला, ते पुढचा भाग कापला का मग तिथं आहे ना त्या सरळ करून घे.
हम्म.
आपण शिवण क्लास बंद केले, त्याच्यामुळं मशीन आपल्याला इथं ठेवून काही उपयोग नाही. एवढे विकायच्या नाही आहे ना. <laughs> तू नाहीच म्हणते विकायला.
विकायचंच नाही काही. एवढी गाडी नाही विकली मी.
हम्म.
मला सगळे किती लोक म्हणायचे काय करणार एवढ्या मोठ्या गाडीचं, कोण चालवीन. दादू किती लहान होता, पाचवी एवढा एवढाच होता दादू. आली ना काम आज. हां मग वस्तू कधीच वाया जात नाही, कधीच विकायचं नाही घेतलेली वस्तू.
हम्म.
लक्ष्मी राहते आपली, वाईट दिवस काढायचे राहते.
लय मच्छर आले बरं का घरात आता. झाला मम्मीचा ब्लाऊज कटिंग.
झाला माझा ब्लाऊज कटिंग. किती हे होतं पाहिजे ब्लाऊज इकडं तिकडं.
हा ना. आता बाई,
आता बाई पहा माझी मी कशी काढते. हा गोपीबाई
आता मम्मी
नाही ग बाई, खालवर होतं ते खाली.
बाई मारले डास चावू राहिले.
हा गुड नाईट लाव ना, गुड नाईट लाव.
गुड नाईट लाव, मी थांबून घेतो वर. लाव,
दरवाजा उघडा आहे त्याच्यामुळं.
लावून घेतो दरवाजा. कायच आवाज आहे दीदी?
काय माहिती.
का टाकून थोडीच द्यायचं शिवून.
किती किती?
पाच कमी होती ना फुगे हे झालं.
त्या असं ओढूच नको तू.
आता याच्यावर ठेवते सुट्टी जाईल.
आता त्याच्यावरच ठेवती.
हे अशी बी निघाले असत्या दोन. दीदी
जाऊ दे बाई.
दीदी लाव ना गुड नाईट, लाव ना ग बाई.
मच्छर. हां.
अशीच परवडली ग बाई दीदी, एकदम भारी. उद्या शिवू आता आपण हा ब्लाऊज. हा
मम्मीची चालू आहे पावभाजीची तयारी. तरी पावभाजीला हे नाही आहे, फ्लावर नाही आहे, बाकीचं सगळं आहे. आधी ते उकडून घ्यायचं सामान, बटाटे टमाटे. पावभाजी मला आवडत नाही.
लक्षात नव्हतं वाटाणे आणले होते मी बुधवारी, उद्या आठ दिवस होते ना.
हां.
आता ते भाजीपाला निसायच्या वेळेस लक्षात आलं, म्हणलं वाटाणे राहिलेले नाही तर म्हणलं या आठवड्यात पावभाजी झालीच असती.
हम्म.
लक्षातच नाही माझ्या.
हम्म.
दादूला आवडते ना ग म्हणून आणले होते मी, त्याला आवडते पावभाजी.
हां.
तुला काय करू मग आता, काय
खाईन मी थोडीशी.
काय आयटम करायचा आता? हां
नाही, मला एवढी भूक बी नाही. मामाने नवीन मोबाईल घेतला. मामा का पार्टी पेढे सुद्धा आणले नाही मामाने, पाहिलं का?
पेढे नाही आणले, दुसरा खाऊ भरपूर आणला त्याने, पेढे नाही आणले पण
दाखव क्लॅरिटी तुझ्या फोनची तशी का?
हम्म तेवढीच आहे.
तेवढीच कर दाद्या. दाद्या तुझा पंधराचा आहे, साडे पंधराचा आहे, रोख कॅशमध्ये
तेवढीच असन.
तो किती आहे विवो किती तो?
गेले
Y twenty eight.
हा, ट्वेंटी नाईन आहे.
तेवढं साडे पंधराचाच आहे तो बी.
हम्म.
पण अरे भाऊ किती भारी मोबाईल घ्या, नंतर नंतर आहे ना बरोबर त्याची क्लिअरिटी जाते, किती भारी.
दाखव दाखव. शेवट क्लॅरिटी. आयफोनची नाही जात,
वर्ष दोन वर्ष फक्त फोन, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक डल पडून जाते.
आयफोनची नाही जात.
हम्म त्याला सांगून दे ना ते फोटोचं.
हा, याला ए आय येईल असं नाही यावेळेस. हा हा ए आय येईल बा याला.
आम्ही ना इथलं सगळं पसारा काढला आवरायला. इथं ज्या मशीन होत्या ना त्या आम्हाला ना आता बेडरूममध्ये न्यायच्या आणि जो बेडरूममध्ये कॉट आहे ना तो आहे ना इथं आणायचा आहे, कारण कोणी आल्यावरती ना बसायला काहीच नव्हतं, सगळ्या मशीन होत्या. क्लासेस पण बंद केले म्हणून आहे ना आता आम्ही ना मशीन बेडरूममध्ये ठेवतो आहे. तर निम्मा पसारा आवरला बेडरूममध्ये पण आहे ना एवढा पसारा पडला आहे ना. आता नेमके कस्टमर आले तर मम्मी ना कस्टमर करते. आता हा कॉट न्यायचा आहे आम्हाला तिकडं, एवढा पसारा काढून ठेवला आहे ना. इकडं कॉटमधलं सगळं सामान आणि ते टाकलं आहे.
लगेच असं मोकळं मोकळं दिसायला लागलं. एवढं हॉल मोठा आहे ना, तर इतकं भारी वाटतंय ना. आता तिथलं मशीन काढलंय तर एकदम मोकळं मोकळं. ही खुर्ची पण आहे ना आम्ही बेडरूममध्येच ठेवणार जागा असली तर. मामा आलाय आता मदतीसाठी, मामाला लगेच आम्ही बोलून घेतलं. मामा चालला आता घरी. मामाने एका याच्यात दादा उचललं. मला पाय माग
ते जाळी त्याला पण खाली बरं का.
आमचे तोरण पाय ना घरात, इकडं तोरण
तोरण पाहता पाहता इकडे तोरण म्हणून द्यायचे.
मा भाऊला जपले बाबा.
भाऊ उलट्या बाजूला झाला इकडून बाई.
का बरं?
तुम्ही जा.
ते कप्पे आहे मग
कोणाला उघडायची माती कसं वाळवायचं तो?
हा पाय दादा आता गमत झाली. तिकडं माग, हा जाऊ तिकडं माग.
नाही वाढणार.
हा वळण ना भाऊ,
वळण वळण
ते खुर्च्या तिकडं
उचलन उचलून.
डायरेक्ट वर.
तू सांग, त्या खुर्च्या तिकडे वळ, त्या तिकडं. हा इकडचा बारा रस्ता मोकळा कर, इकडचा माझा थोडा.
एक घेऊ की
पण ते जाळे गेले भाऊ मागच्या बाजूला.
वळण
थांब जरा थोडी फट राहू तिकडून.
लगेच येतं ते.
तुम्हाला सुपाची तर काही गरजच नसेल आहे ना.
ते सुक्त दाबेल होतं बाबा.
नळण तिकडे त्रास म्हणून का?
आम्ही नीट करून दिले अहो सगळं, पण निसून बिसून सगळं, फक्त आका त्याला एक हात मारती चाळणीचा.
होय ते दोन
काय हा ते त्याच्यावरच ठेवाय.
झालं का हे? इकडे तेवढं अंतर ठेवायचं का?
ए भाऊ जा खालून जाळे काय काय बाई.
ते मशीन न्यायची तिकडे.
हा राहू दे.
ते अंतर ठेव.
थोडी सरकव इकडे तिकडे, ती गोल खुर्ची बस.
पुढं इकडं सरकवते टेबल वापरतीन आपला.
हा
मी काय सांगू राहिलो ती काय
तिला म्हणते ना, म्हणलं ती कोणी का
हा ना मग इकडे सरकव,
पाय पाय बस का
सांगती सा सर. बस बस बस, एखादी वस्तू खटीत पडली
सरकव ना. बस बस बस
रात्रीला माग रोट तिथे लोट माग लोट तिकडं बस बस.
निघायची नाही परत. लय जुना येईल.
बस रे, तिथं वर खाली
हे तुला न्यायचं नळ उभे
ते का बाहेर येणार आहे मग?
आपण मंदूरचे कॉट बनवले दाजीने पाहिजे, दाजी लई रेडीमेड घेऊन
नाही कधी आणेल माहिती की दादू जन्मात टाइम.
मस्त नाही यायचं.
माल बस. ती मशीन ही बसन का?
याच्यावर कॉटो बसीन नाही अक्का, कॉटो बसीन ना.
नाही नाही.
अख्ख्या मंजूरला
हा बरोबर बसीन, बरोबर स्टूलच्या मापात आहे.
अगं माझं काय म्हणणं आहे, तिला तिला इकडेच राहू दे, तिकडे काही बॉक्स वगैरे ठेव चिंध्या टाकायला.
दोन्ही बरोबर शेजारी बसेल.
हा कॅरेट आहे ना, काही आहे
ए वाप मोडा
एक एक कॅरेट
हे काय
लागा.
आणि ते ना इथं दोन कॉट ठेवले.
नको म्हणजे आणखी निद्रा दिसते ते कॅरेट ते जरा उद्या पसारच काढून घेते का.
कॅरेट नको, बॉक्स घे एखादा मोठा बॉक्स, त्याला सगळे टाकून देतो.
हा
ते कोकरी.
थोडा
ह्या चिंध्या भरायला ना असा एक बॉक्स ठेवा ते डायरेक्ट.
लगेच जातीन ते पेटून देऊ. आता झाली शेकायला थोड्या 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 पेटून देऊ.
काय राहिलं आता? मशीन लावायचं राहिलं आणि टेबल. आधी टेबलच लावावं लागेल.
चिंध्या कुठं आले? ठेव तू काय
ती हा गॅसची टाकी जाऊ तिकडे बरं कोपऱ्यात बरोबर.
बरे दे रे.
मम्मी आता बनवते पावभाजी. आमचं सगळं कॉटन ते ना इकडं लावून झाले. आता फक्त ही खुर्ची ना पाठीमागं न्यायची आणि थोडंसं आवरायचं आहे. एकदा मम्मी भाजी करून घेते आणि दादू पण दूध आणायला गेलाय, तो आला का मगच.
आलं लसणाची पेस्ट करू का गं? छान लागल.
करते का? कर ना.
हम्म.
लय भारी वास आला पावभाजी.
वासाला छान.
तडका बसला ना तिला, त्याच्यामुळे भारी.
तरी जास्त नाही दिला मग एवढा किचन उघडते परत.
तरी तरी
हम्म. आपला घरचा मसाला टाकला एक चमचा, पावभाजी मसाला टाकला काही.
हम्म.
आलं लसूण आलं हम्म आलं आलं लसूणच्या पेस्टमुळं छान वास आला त्याला.
पाव पण गरम करावं लागते.